पिंपरी चिंचवड शहरातील मोबाईल टॉवरबाबत अहवाल सादर करण्याचे आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे टॉवर्सचे पुन्हा सर्वेक्षण करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय. पिंपरी चिंचवड शहरात असलेल्या 411 मोबाईल टॉवरपैकी केवळ 22 टॉवर अधिकृत असून 389 अनधिकृत आहेत. याबाबत महापालिका आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी अहवाल सादर करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेत. दरम्यान पिंपरी चिंचवड महापालिकेच्या बांधकाम परवाना विभागाने शहरातील अनधिकृत टॉवरला सील लावण्यास सुरुवात केली आहे. मोबाईल कंपन्यांकडून प्रति टॉवर 50,000 रुपये प्रमाणे 389 अनधिकृत टॉवरचे 1,76,50,000 रुपयांचा दंड महापालिकेने वसूल केला. महापालिकेच्या या भूमिकेची दखल घेऊन राज्यातील इतर महापालिकांनीही अनधिकृत मोबाईल टॉवरवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या संदर्भात मोबाईल कंपन्यांनी उच्च न्यायालयातून या कारवाई स्थगिती मिळवली. त्यानंतर महापालिका आयुक्तांनी अनधिकृत इमारतींवर तसेच 2009 नंतर उभारण्यात आलेल्या मोबाईल टॉवर्सचे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासंबंधीचे आदेशही त्यांनी अधिकाऱ्यांना दिले.